नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस विधानसभा दोनशे चोपन्न अनुसूचित जाती मतदारसंघामध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार राम सातपुते व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार उत्तमराव जानकर यांच्यात प्रमुख लढत असून इतर घटक पक्षातील दहा अशा एकूण बारा उमेदवारांनी आपले नशीब आजमावले आहे. माळशिरस तालुक्यातील महिला व पुरुष मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. तर गावनिहाय आकडेवारी सविस्तर पाहूयात. शिंदेवाडी पुरुष एक हजार ब्याण्णव, महिला नऊशे वीस, एकूण दोन हजार बारा. देशमुखवाडी पुरुष पाचशे अठरा, महिला चारशे पंच्याण्णव, एकूण एक हजार तेरा. कुरबावी पुरुष आठशे पस्तीस, महिला सहाशे एकोणसत्तर, एकूण एक हजार पाचशे चार. डोंबाळवाडी पुरुष सहाशे चार, महिला पाचशे चौसष्ट, एकूण एक हजार एकशे अडुसष्ट. हनुमानवाडी हुंबेवस्ती पुरुष तीनशे त्र्याण्णव, महिला तीनशे पन्नास, एकूण सातशे त्रेचाळीस. धर्मपुरी पुरुष एक हजार चारशे सव्वीस, महिला एक हजार दोनशे एक्केचाळीस, एकूण दोन हजार सहाशे सदुसष्ट. कोथळे पुरुष चारशे बारा, महिला तीनशे शहाण्णव, एकूण आठशे आठ. कारुंडे पुरुष एक हजार एकशे बावीस, महिला नऊशे त्रेसष्ट, एकूण दोन हजार पंच्याऐंशी. गुरसाळे पुरुष एक हजार चारशे एकोणतीस, महिला एक हजार एकशे चौसष्ट, एकूण दोन हजार पाचशे त्र्याण्णव. तांबेवाडी पुरुष तीनशे पंच्याहत्तर, महिला तीनशे एकोणपन्नास, एकूण सातशे चोवीस. एकशिव पुरुष एक हजार एकशे एकोणीस, महिला एक हजार चाळीस, एकूण दोन हजार एकशे एकोणसाठ. कळंबोली पुरुष तीनशे चोपन्न, महिला तीनशे एकतीस, एकूण सहाशे पंच्याऐंशी. दहिगाव पुरुष दोन हजार आठशे वीस, महिला दोन हजार तीनशे पंच्याऐंशी, एकूण पाच हजार दोनशे पाच. मोरोची पुरुष एक हजार चारशे शहाण्णव, महिला एक हजार तीनशे चौसष्ट, एकूण दोन हजार आठशे साठ. पिंपरी पुरुष एक हजार चाळीस, महिला नऊशे दहा, एकूण एक हजार नऊशे पन्नास. नातेपुते पुरुष पाच हजार तीनशे त्र्याऐंशी, महिला चार हजार नऊशे एकोणसत्तर, एकूण दहा हजार तीनशे बावन्न. पिरळे पुरुष एक हजार एकशे बेचाळीस, महिला सातशे अकरा, एकूण एक हजार आठशे त्रेपन्न. बांगर्डे पुरुष सातशे सत्तेचाळीस, महिला सहाशे बारा, एकूण एक हजार तीनशे एकोणसाठ.
पळसमंडळ पुरुष आठशे पाच, महिला सहाशे एकोणऐंशी, एकूण एक हजार चारशे चौऱ्याऐंशी. मोटेवाडी फोंडशिरस पुरुष चारशे एक्क्याऐंशी, महिला चारशे अठरा, एकूण आठशे नव्याण्णव. कदमवाडी फोंडशिरस पुरुष तीनशे पासष्ट, महिला तीनशे एकवीस, एकूण सहाशे शहाऐंशी. फोंडशिरस पुरुष दोन हजार सातशे चौसष्ट, महिला दोन हजार चारशे बारा, एकूण पाच हजार एकशे शहात्तर. लोणंद पुरुष आठशे एक्केचाळीस, महिला सातशे अठ्ठेचाळीस, एकूण एक हजार पाचशे एकोणनव्वद. फडतरी पुरुष एक हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर, महिला एक हजार चौसष्ट, एकूण दोन हजार तीनशे बेचाळीस. लोंढे मोहितेवाडी पुरुष पाचशे, महिला चारशे बत्तीस, एकूण नऊशे बत्तीस. गिरवी पुरुष एक हजार तीनशे पंचावन्न, महिला एक हजार बावन्न, एकूण दोन हजार चारशे सात. मांडवे पुरुष दोन हजार पाचशे एकोणीस, महिला दोन हजार दोनशे अडुसष्ट, एकूण चार हजार सातशे सत्त्याऐंशी. तामशीदवाडी पुरुष नऊशे चौऱ्याऐंशी, महिला आठशे त्रेचाळीस, एकूण एक हजार आठशे सत्तावीस. मारकडवाडी पुरुष नऊशे अठ्ठ्याऐंशी, महिला नऊशे सतरा, एकूण एक हजार नऊशे पाच. उमरे दहिगाव पुरुष नऊशे नव्याण्णव, महिला आठशे त्रेपन्न, एकूण एक हजार आठशे बावन्न. मेडद पुरुष एक हजार पाचशे पंचवीस, महिला एक हजार दोनशे एकतीस, एकूण दोन हजार सातशे छप्पन्न. सदाशिवनगर पुरुष एक हजार चोवीस, महिला आठशे चौऱ्याण्णव, एकूण एक हजार नऊशे अठरा. पुरंदावडे पुरुष नऊशे चव्वेचाळीस, महिला नऊशे दोन, एकूण एक हजार आठशे शेहेचाळीस. जाधववाडी पुरुष आठशे एक, महिला सातशे तीन, एकूण एक हजार पाचशे चार. कण्हेर पुरुष एक हजार सहाशे बावीस, महिला एक हजार चारशे सात, एकूण तीन हजार एकोणतीस. भाम पुरुष पाचशे अठ्ठ्याण्णव, महिला चारशे चौऱ्याण्णव, एकूण एक हजार ब्याण्णव. रेडे पुरुष आठशे सदुसष्ट, महिला सातशे एकाहत्तर, एकूण एक हजार सहाशे अडोतीस. भांबुर्डी पुरुष एक हजार पाचशे बेचाळीस, महिला एक हजार तीनशे त्रेसष्ट, एकूण दोन हजार नऊशे पाच. येळीव पुरुष चारशे सव्वीस, महिला तीनशे चौसष्ट, एकूण सातशे नव्वद. कचरेवाडी पुरुष आठशे एक्केचाळीस, महिला आठशे एकोणपन्नास, एकूण एक हजार सहाशे नव्वद. तिरवंडी पुरुष एक हजार एकशे अठ्ठ्याहत्तर, महिला एक हजार एकशे पंधरा, एकूण दोन हजार दोनशे त्र्याण्णव. चाकोरे पुरुष एक हजार एकशे एक, महिला नऊशे, एकूण दोन हजार एक. कोंडबावी पुरुष नऊशे बावन्न, महिला आठशे दोन, एकूण एक हजार सातशे चोपन्न. वटपळी पुरुष तीनशे अठ्ठावन्न, महिला दोनशे चौऱ्याऐंशी, एकूण सहाशे बेचाळीस. माळशिरस पुरुष सहा हजार एकशे छप्पन्न, महिला पाच हजार सहाशे एक, एकूण अकरा हजार सातशे सत्तावन्न.
मोटेवाडी माळशिरस पुरुष नऊशे चौदा, महिला सातशे सत्याहत्तर, एकूण एक हजार सहाशे एक्क्याण्णव. इस्लामपूर पुरुष एक हजार दोनशे एकोणीस, महिला एक हजार अठरा, एकूण दोन हजार दोनशे सदोतीस. गोरडवाडी पुरुष एक हजार एकशे शहात्तर, महिला नऊशे एकाहत्तर, एकूण दोन हजार एकशे सत्तेचाळीस. माणकी पुरुष आठशे पंधरा, महिला सहाशे शहाण्णव, एकूण एक हजार पाचशे अकरा. जळभावी पुरुष पाचशे एकसष्ट, महिला चारशे चौऱ्याहत्तर, एकूण एक हजार पस्तीस. गारवाड पुरुष पाचशे चौदा, महिला चारशे दोन, एकूण नऊशे सोळा. तरंगफळ पुरुष नऊशे पंचेचाळीस, महिला सातशे त्र्याऐंशी, एकूण एक हजार सातशे अठ्ठावीस. झंजेवाडी खुडूस पुरुष सातशे त्र्याहत्तर, महिला सहाशे ऐंशी, एकूण एक हजार चारशे त्रेपन्न. पाणीव पुरुष नऊशे त्रेसष्ट, महिला आठशे त्रेपन्न, एकूण एक हजार आठशे सोळा. विजयवाडी पुरुष पाचशे चोवीस, महिला चारशे चौऱ्याऐंशी, एकूण एक हजार आठ. गिरझणी पुरुष नऊशे नव्याण्णव, महिला सातशे ब्याण्णव, एकूण एक हजार सातशे एक्क्याण्णव. बागेचीवाडी पुरुष एक हजार त्र्याऐंशी, महिला एक हजार वीस, एकूण दोन हजार एकशे तीन. आनंदनगर पुरुष नऊशे शहाण्णव, महिला आठशे त्र्याहत्तर, एकूण एक हजार आठशे एकोणसत्तर. यशवंतनगर पुरुष तीन हजार तीनशे सत्तेचाळीस, महिला तीन हजार एकशे अठरा, एकूण सहा हजार चारशे पासष्ट. विझोरी पुरुष नऊशे बासष्ट, महिला आठशे चौदा, एकूण एक हजार सातशे शहात्तर. खुडूस पुरुष दोन हजार ब्याण्णव, महिला एक हजार आठशे एक, एकूण तीन हजार आठशे त्र्याण्णव. चांदापुरी पुरुष आठशे सत्तावन्न, महिला सहाशे नऊ, एकूण एक हजार चारशे सहासष्ट. पठाणवस्ती पुरुष पाचशे सत्तर, महिला पाचशे बेचाळीस, एकूण एक हजार एकशे बारा. मगरवाडी पुरुष पाचशे त्रेपन्न, महिला चारशे चौऱ्याऐंशी, एकूण एक हजार सदोतीस. सुळेवाडी पुरुष नऊशे नऊ, महिला आठशे सात, एकूण एक हजार सातशे सोळा. पिलीव पुरुष दोन हजार सहाशे पंच्याण्णव, महिला दोन हजार चारशे पाच, एकूण पाच हजार शंभर. झंजेवस्ती पिलीव पुरुष नऊशे बत्तीस, महिला आठशे पस्तीस, एकूण एक हजार सातशे सदुसष्ट. कुसमोड पुरुष आठशे शहाण्णव, महिला सहाशे सदोतीस, एकूण एक हजार पाचशे तेहतीस. निमगाव मगराचे पुरुष दोन हजार सहाशे चार, महिला दोन हजार तीनशे एकोणसाठ, एकूण चार हजार नऊशे त्रेसष्ट. पिसेवाडी पुरुष एक हजार तीनशे पंच्याहत्तर, महिला एक हजार बहात्तर, एकूण दोन हजार चारशे सत्तेचाळीस. दत्तनगर खंडाळी पुरुष चारशे वीस, महिला चारशे सात, एकूण आठशे सत्तावीस. चौंडेश्वरवाडी पुरुष एक हजार एकशे एकोणनव्वद, महिला एक हजार दोनशे बारा, एकूण दोन हजार चारशे एक. माळेवाडी अकलूज पुरुष एक हजार चारशे आठ, महिला एक हजार दोनशे सहा, एकूण दोन हजार सहाशे चौदा.
अकलूज पुरुष नऊ हजार सहाशे पंचवीस, महिला नऊ हजार अठ्ठ्याहत्तर, एकूण अठरा हजार सातशे तीन. संग्रामनगर पुरुष एक हजार सहाशे पंचावन्न, महिला एक हजार चारशे त्रेसष्ट, एकूण तीन हजार एकशे अठरा. माळीनगर पुरुष दोन हजार सहाशे सदोतीस, महिला दोन हजार तीनशे बेचाळीस, एकूण चार हजार नऊशे एकोणऐंशी. सवादगव्हाण पुरुष सातशे अठरा, महिला सहाशे पंचेचाळीस, एकूण एक हजार तीनशे त्रेसष्ट. बिजवडी पुरुष तीनशे अठ्ठ्याहत्तर, महिला तीनशे वीस, एकूण सहाशे अठ्ठ्याण्णव. तांबोळे पुरुष एक हजार एक्क्याऐंशी, महिला आठशे शहाण्णव, एकूण एक हजार नऊशे सत्याहत्तर. गणेशगाव पुरुष तीनशे बहात्तर, महिला चारशे बारा, एकूण सातशे चौऱ्याऐंशी. संगम पुरुष सातशे चौऱ्याण्णव, महिला सहाशे तेरा, एकूण एक हजार चारशे सात. बाभुळगाव पुरुष सहाशे एकोणचाळीस, महिला पाचशे एकसष्ट, एकूण बाराशे. खंडाळी पुरुष एक हजार आठशे एक्क्याण्णव, महिला एक हजार सहाशे सात, एकूण तीन हजार चारशे अठ्ठ्याण्णव. वेळापूर पुरुष पाच हजार तीनशे त्र्याण्णव, महिला चार हजार नऊशे बासष्ट, एकूण दहा हजार तीनशे पंचावन्न. मळोली साळमुखवाडी पुरुष दोन हजार एकशे चौसष्ट, महिला एक हजार आठशे छत्तीस, एकूण चार हजार. काळमवाडी पुरुष पाचशे सत्याहत्तर, महिला पाचशे सतरा, एकूण एक हजार चौऱ्याण्णव. बचेरी पुरुष नऊशे सत्तेचाळीस, महिला आठशे तीन, एकूण एक हजार सातशे पन्नास. शिंगोर्णी पुरुष आठशे ब्याण्णव, महिला सातशे एक्क्याऐंशी, एकूण एक हजार सहाशे त्र्याहत्तर. कोळेगाव पुरुष एक हजार सातशे एकोणचाळीस, महिला एक हजार चारशे एक्क्याऐंशी, एकूण तीन हजार दोनशे वीस. फळवणी पुरुष एक हजार एकशे त्रेसष्ट, महिला एक हजार एकशे बारा, एकूण दोन हजार दोनशे पंच्याहत्तर. तांदूळवाडी पुरुष दोन हजार तीनशे चाळीस, महिला एक हजार नऊशे एकोणसत्तर, एकूण चार हजार तीनशे नऊ. शेंडेचिंच पुरुष चारशे तेहतीस, महिला चारशे बत्तीस, एकूण आठशे पासष्ट. धानोरे पुरुष सहाशे सत्याहत्तर, महिला सहाशे सात, एकूण एक हजार दोनशे चौऱ्याऐंशी. तोंडले पुरुष आठशे बहात्तर, महिला सातशे पन्नास, एकूण एक हजार सहाशे बावीस. दसूर पुरुष सातशे एकोणचाळीस, महिला सहाशे सतरा, एकूण एक हजार तीनशे छप्पन. बोंडले पुरुष सहाशे छत्तीस, महिला पाचशे ब्याण्णव, एकूण एक हजार दोनशे अठ्ठावीस. उघडेवाडी पुरुष एक हजार दोनशे चोवीस, महिला नऊशे एकोणपन्नास, एकूण दोन हजार त्र्याहत्तर. असे एकूण एक लाख सत्तावीस हजार नऊशे एकोणचाळीस पुरुष आणि एक लाख बारा हजार आठशे सत्त्याण्णव महिला आणि पंधरा इतर असे एकूण माळशिरस विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदानातून दोन लाख चाळीस हजार आठशे एक्कावन्न मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे.